श्री स्वामी समर्थ. नमस्कार वृषभ राशीच्या जातकांनो, आज आपण ज्या क्षणाबद्दल बोलणार आहोत तो केवळ एक ज्योतिषीय बदल नाही, तर तुमच्या संपूर्ण जीवनाचा टर्निंग पॉईंट ठरणार आहे. कधी कधी तुम्हाला असं वाटलं असेल की तुम्ही एका अदृश्य चक्रव्यूहात अडकला आहात. बाहेरच्या जगासाठी तुम्ही शांत, स्थिर, समाधानी असला तरी आतून तुमचं मन सतत एकटेपणा, अपयश आणि संघर्षाच्या वादळात सापडलेलं आहे. आयुष्याचा प्रत्येक दिवस जणू एका थांबलेला घड्याळासारखा वाटतोय. काळ पुढे सरकतोय, पण तुमचे नशीब मात्र त्याच जागेवर गोठलेलं आहे. गेल्या काही काळात अनेक वृषभ राशीच्या जातकांनी दीर्घकाळाची प्रतीक्षा आणि तीव्र मानसिक वेदना अनुभवल्यात. कधी विश्वासघात झालाय, कधी आर्थिक संकटानं घेरलंय. स्वतःच्या लोकांनी साथ सोडल्यामुळे देखील मनात एकच प्रश्न भेडता भेडसावत होता की हे देवा, अजून किती वाट बघायची आहे, कधी संपणार ही माझी परीक्षा? आकाशाकडे बघताना मनातून एकच हाक निघत होती. या काळात तुमच्या चेहऱ्यावर हसू आले तरी मनात खोलवर एक वादळ होतं. रात्री उशिरा स्वतःशी संवाद साधणं, डोळ्यातनं दिसणारे अश्रू डोळ्यातनं दिसणारे अश्रू तुम्हाला सतत एक भीती सतत होते की माझंही काही चांगलं होईल का कधी? पण लक्षात ठेवा, विश्व कधीही उशीर करत नाही. ते फक्त योग्य वेळ आणि अचूक क्षणाची वाट बघत असतं आणि ती वेळ आता आली आहे. वृषभ राशीच्या आयुष्यात आता दीर्घ प्रतीक्षेचा काळ संपलाय. ज्यांनी दुःख, नुकसान, गैरसमज, अपमान सहन केलाय त्यांना आता मिळणार आहे त्या सगळ्यांचं उत्तर, आणि ती आहे गोड बातमी. तुमच्या भाग्यचक्रात असा सकारात्मक बदल होत आहे जो तुमचं आयुष्य एका चांगल्या अर्थाने उलथून टाकेल. ही वेळ आहे अंधारातून प्रकाशाचे पुनरागमनाची, ही वेळ आहे आनंदाच्या क्षणाची. तुम्ही ज्या दैवी बदलासाठी आतुर झाला होता तो क्षण तुमच्या दिशेने चालून आलाय मित्रांनो. तर मित्रांनो, तयार व्हा आपल्या जीवनात येणाऱ्या या अद्भुत, गोड आणि उत्सुक उत्सुकतापूर्वक प्रवासासाठी, कारण आता तुमच्या सगळी दुःखे, संकट आणि अडथळे एका क्षणात संपणार आहेत. येणारे दिवस तुमच्यासाठी नियतीचा सर्वात मोठा खेळ घेऊन येतील. या खेळाचे नियम समजून घ्या मित्रांनो, नाहीतर सगळा नाहीतर सगळं काही संपायला वेळ लागणार नाही. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर महादेवांचे सच्च भक्त असाल तर या व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये पूर्ण श्रद्धेने, भक्तिभावानं जय भोलेनाथ शंभू महादेव कृपा ठेवा असे लिहा. या सात दिवसात तुम्हाला मोठी आनंदाची एक बातमी सुद्धा मिळेल. तर वृषभ राशीच्या जातकांनो, तुमच्या आजवरचा प्रवास एक अखंड अग्निपरीक्षेसारखा राहिला आहे. तुम्ही बाहेरून स्थिर व शांत दिसत असला तरी गेल्या काही महिन्यामध्ये तुम्ही अनेक आतील वादळे अनुभवली आहात. पण आता तुमच्या सर्व संघर्षाचे, संयमाचे फळ देण्याची वेळ आली आहे. तुमच्या भाग्यचक्रात असा एक दैवी सकारात्मक बदल होणार आहे जो तुमचे आयुष्य एका चांगल्या अर्थाने उलटून टाकेल. ज्या गोष्टी तुम्ही हरवल्या होत्या त्या परत मिळतील. जी स्वप्ने तुम्हाला अशक्य वाटत होती ती साकार होतील. हे केवळ नशीब नाही तर तुमच्या आत्म्याने मागितलेले फळ आहे मित्रांनो. महत्त्वाचे म्हणजे गुरु, शुक्र, चंद्र यांची शुभ संगती तुमच्या राशीच्या आकाशात एक दैवी प्रकाश घेऊन येत आहे. तो स्पष्टपणे सांगतोय की वृषभ राशी आता तुमचा काळ आलाय.
ही गोड बातमी केवळ एक तात्पुरती आ तात्पुरता आनंद देणार नाही, तर तुमच्या जीवनातील नव्या यशस्वी तेजस्वी अध्यायाचा एक आत्मविश्वासाने केलेला शुभारंभ असणार आहे. तुम्ही जे दुःख सहन केलंय त्या प्रत्येक वेदनेतून विश्व तुम्हाला हाकलत आहे, हाक मारत आहे. अंधारानंतरचा हा पहिला किरण असून तुमच्या प्रयत्नांना आता दैवी पाठिंबा मिळेल. ज्यांनी तुम्हाला कमी लेखलं ते आता तुमच्या तेजात हरवून जातील. ही तुमच्या यशाची, तुमच्या भाग्याची, पुनर्जन्माची सुरुवात असणार आहे. उत्सुकता शिगेला पोहोचवणारी ही गोड बातमी तुमच्या आर्थिक, कौटुंबिक, वैयक्तिक जीवनातील सर्व अडथळे एका क्षणात संपवणार आहे. मित्रांनो, वृषभ राशीच्या जातकांनो, विश्वातील प्रत्येक ग्रहाची चाल ही गूढ भाषा असते आणि गेल्या काही महिन्यापासून ही भाषा तुम्हाला अशुभ सावटाचे संकेत देते. तुमच्या राशीवर राहू केतूचे जे सावट असल्यामुळे तुमच्या जीवनात अचानक मानसिक तणाव, महत्त्वाच्या निर्णयामधील गोंधळ आणि सर्वत्र एक प्रकारची अनिश्चितता वाढली होती. तुम्ही प्रयत्नाची पराकाष्ठा करत होता, पण नशिबाची साथ मिळत नव्हती. परंतु आता ती परिस्थिती संपूर्णपणे पालटणार आहे. ही नकारात्मक सावली हळूहळू दूर होत आहे. तुमचे ज्योतिषीय चक्र अत्यंत शुभ दिशेने फिरू लागणार आहे. ही वेळ आहे तुमचं भाग्य जागं होण्याची. या बदलाचे मूळ कारण आहे दोन अत्यंत शुभ ग्रहाचे शक्तिशाली संयोजन. जसं की तुमचा अधिपती ग्रह शुक्र, जो प्रेम, सौंदर्य, समृद्धीचा कारक आहे, आणि गुरु, जो ज्ञान, यश, दैवी कृपेचा प्रतीक आहे. हे एकत्र येऊन तुमच्या आयुष्याच्या आकाशात एक अत्यंत पवित्र, समृद्ध असा लक्ष्मी योग निर्माण करतात. हे केवळ योगायोग नाही, तर हे तुमच्या नशिबाचे रिसेट बटन आहे. मित्रांनो, जे काही अडकले होते, ते काही जे काही थांबले होते ते आता मुक्त होणार आहे. हे संयोजन तुमच्यासाठी आर्थिक धैर्य, सुखद नाती आणि नवी ओळख घेऊन येणारे आहे. तुमच्या प्रयत्नांना आता दैवी कृपेची जोड मिळेल. या दैवी टायमिंगमुळे जे पूर्वी अडथळे वाटत होते तेच आता तुमच्या प्रगतीची पायरी बनतील. गुरु सांगतोय, तुमच्या प्रयत्नांना आता निश्चितच फळ मिळणार. शुक्र सांगतो, जिथे तुम्ही दुःख पाहिले तिथे आता फुलांचे, सुखाचे फुल उमगणार आहे. या काळात काही वृषभ राशीच्या जातकांना अचानक मोठी बढती, अत्यंत महत्त्वाची नवी नोकरी किंवा घरात मूल जन्म होण्याची अत्यंत आनंद वार्ता मिळू शकते. ही वेळ तुमच्या कर्मयोगाचा परतावा आहे. विश्व आता तुमच्या बाजूने बोलत आहे आणि नशिबाने तुमच्यासाठी यशाचे दरवाजे उघडलेत. तुम्हाला फक्त आत्मविश्वासाने एक पाऊल पुढे टाकायचंय. तर वृषभ राशीच्या जातकांनो, तुमच्या जीवनात आर्थिक धैर्य, पुनर्जन्माचा काळ सुरू होणार आहे. तुम्ही ज्या कामात मनापासून मेहनत घेतली पण योग्य फळ मिळालं नाही, ती कामे आता सोन्यासारखी फुलणार आहेत. ज्या लोकांनी कर्जाची मोठी जबाबदारी, आर्थिक ताण व अडखळलेल्या पैशाचा ओघ अनुभवला, त्यांना आता मोठा सुटकेचा श्वास मिळणार आहे. तुमचं राशीचक्र स्पष्टपणे सांगतं की आता हातातलं नशीब जागं होईल. अडकलेले मोठे व्यवहार पूर्ण होतील. ज्या कामातून यश मिळवण्याची आशा तुम्ही सोडली होती त्याच कामातून तुम्हाला अनपेक्षित बंपर यश मिळेल. गुरुचा आशीर्वाद तुम्हाला धनयोग देत आहे. तुमच्या मेहनतीचा योग्य मोबदला, आर्थिक सुरक्षिततेचा मार्ग खुला होतोय.
पैशाच्या लाभासोबतच मित्रांनो, तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाचा बदल म्हणजे भावनिक आणि कौटुंबिक जीवनातील मिळणारा दिलासा. घरात काही दिवसापासून असलेली जी अस्वस्थता आहे, वडीलधाऱ्याशी ताणलेला जो संबंध आहे किंवा जोडीदाराशी निर्माण झालेला तणाव आहे, हे सर्व आता हळूहळू नाहीसे होतील. तुमच्या शांत संयमी स्वभावाचा प्रभाव घरात जाणवेल. ज्याच्याशी संवाद तुटला होता तो आता पुन्हा तुमच्याशी जोडला जातील. घरात आनंद, स्नेह, एक प्रकारचे समाधान परत येईल. तुमच्या उपस्थितीत घरात धैर्य, प्रेम, एक एकतेची भावना निर्माण होईल. तुमची भूमिका मध्यवर्ती ठरेल आणि तुमच्या मताला कुटुंबात महत्त्व दिले जाईल मित्रांनो. त्यामुळेच हा काळ केवळ पैसा कमावण्याचा नसेल तर मनशांती, आत्मिक समाधान मिळवण्याचा आहे. काहीसाठी या काळात मोठी घर खरेदी, वाहन घेणे किंवा नव्या चांगल्या नोकरीत प्रवेश मिळण्याचे योग देखील आहेत. ज्या जुन्या योजना थांबल्या होत्या त्या आता वेगाने पुढे सरकतील. विश्व तुम्हाला सांगतंय मित्रांनो, आता तुमच्या परिश्रमाचं सोनं होणार आहे. पण या काळात एक गोष्ट लक्षात ठेवा, जमिनीवर राहा, नम्रता सोडू नका, कारण जितके शांत राहाल तितकंच विश्व तुम्हाला अधिक देईल. वृषभ राशीच्या आयुष्यात आता घर, पैसा, मनशांती हे तीनही घटक एकत्र येऊन तुमच्या जीवनाला एका नव्या समृद्ध मार्गावर घेऊन जाणार आहेत. वृषभ राशीच्या जातकांना तुमच्या जीवनात जो पैसा, काम, घर असूनही कधीकधी मनात एक रिकामेपणा जाणवत होता. एखाद्या व्यक्तीची उणीव किंवा तुटलेल्या नात्याची खंतही तुम्हाला सतावत होती. गेल्या काही महिन्यापासून अनेक वृषभ राशीच्या जातकामध्ये नात्यामध्ये गैरसमज, विश्वासघात किंवा भावनिक अंतर निर्माण झाले होते. काहींनी तर मनातून हारही मानली होती. प्रेम आता परत मिळणार नाही असं मानून गेले होते. तुमच्या शांत स्वभावाचा आधार घेऊन काही लोकांनी तुमच्या भावनाचा गैरफायदाही घेतलाय, ज्यामुळे तुमच्या मनात नात्याबद्दल एक प्रकारची भीती, निराशा निर्माण झाली आहे. पण लक्षात घ्या मित्रांनो, आता विश्व तुम्हाला दिलासा देईल. थांबा, अजून काही संपलेलं नाहीये. प्रेम, सौंदर्य, नात्याचा अधिपती असलेला तुमचा शुक्र ग्रह आता तुमच्या राशीत पूर्ण तेजाने प्रकाशमान होईल. हा प्रभाव तुमच्या नात्याला पुन्हा जोडण्यासाठी साथ देतोय. याचा अर्थ असा की जिथं नातं तुटलं होतं जिथे तिथे पुन्हा संवाद सुरू होईल. तुमच्या जोडीदाराकडून एक अनपेक्षित संदेश, फोन किंवा अचानक भेट तुमचं मन पुन्हा आनंदाने भरून टाकेल. तुम्हाला हे जाणवल की कधी प्रेम कधी संपत नाही, ते फक्त काही काळासाठी शांत असतं. हा काळ तुम्हाला क्षमा करण्याचा, पुढे जाण्याचा धडा शिकवेल, कारण क्षमा हीच नव्या नात्याची खरी सुरुवात असते. ज्या वृषभ राशीच्या जातकांना अजून आपलं प्रेम सापडलं नाही त्यांच्यासाठी या काळात नवा परिचय, स्थिर आत्म्याला भेटणारे नाते तयार होण्याचे मोठे योग आहेत. तुमच्या जीवनात अशी व्यक्ती येईल जी तुम्हाला समजून घेईल, ऐकेल, तुमच्यावर निस्वार्थ प्रेम करेल. कुटुंबासोबतचे जुने ताण असतील, मतभेदही असतील, आता मिटतील. घरात आनंदाचे प्रसंग, स्नेहभोजन, छोटी कौटुंबिक यात्रा, हे सगळं काही, सगळी ऊर्जा पुन्हा एकतेकडे येईल मित्रांनो. ज्यामुळे आतापर्यंत स्वतःला तुम्ही जे एकटे समजत होता त्यांना आता जाणवेल की विश्व त्यांचे आयुष्य पुन्हा प्रेमाने, समाधानाने सजवायला निघाले. जिथे कधी अश्रू होते तिथे आता हसू उमटेल आणि जिथे तुटलेलं नाते होते तिथे नव्या व गोड नात्याचा आरंभ होईल. मित्रांनो लक्षात घ्या, दुःखाचे रूपांतर शक्तीत होईल. आत्मविश्वासाचा उदय वृष वृषभ राशीच्या जातकांनो, हा काळ सध्या केवळ साध्या बदलाचा नाही तर तुमच्या संपूर्ण आत्मविश्वासाचा पुनर्जन्म आहे. तुम्ही ज्या तीव्र वेदना सहन केल्या, ज्या संघर्षातून गेला, त्या सगळ्यांचे रूपांतर आता एका अखंड शक्तीमध्ये होणार आहे. गेल्या काय काही काळात तुम्ही अनेकदा स्वतःवर शंका घेतली आहे, माझं नशीब खरंच माझ्या बाजूला आहे का? आता विचार केला असेल तुम्ही, पण आता ती वेळ संपली आहे. या काळात गुरु व सूर्य तुमच्या आत्मविश्वासाला अभूतपूर्व तेज देणार आहेत. तुमचे मन नव्या ऊर्जेने भरून जाईल, तुमच्या शब्दांना वजन येईल आणि तुमच्या प्रत्येक निर्णयामध्ये दैवी मार्गदर्शन असेल. त्यासोबतच मित्रांनो, हा काळ तुमच्यासाठी विजयाचा जयघोष होणार आहे. गेल्या काही वर्षात ज्यांनी तुम्हाला कमी लेखलंय, तुमच्या शांततेचा गैरफायदा घेतलाय किंवा तुमच्यावर हसलेत, तुमच्यावर जळणारे शेजारी असोत किंवा नोकरीतील स्पर्धक, कलिग असोत, हे सर्व आता तुमच्या तेजात हरवून जातील. तुम्ही यशस्वी झाल्यावर तुमच्या टीका करणारे आता तुमचे उदाहरण देतील. ही वेळ आहे तुमच्या तुमच्याही प्रमाणा प्रमाणपत्राची वाट न पाहता स्वतःच्या सामर्थ्यावर पुन्हा विश्वास ठेवण्याची. तुमच्या आत्मविश्वासाला आता इतका तेज मिळेल की जे तुमच्यावर शंका घेत होते ते आता तुमच्याकडे आदराने पाहतील. तुमचं नाव पुन्हा उंचावेल. तुमचं यश शत्रूंना मिळणारे सडेतोड उत्तर असेल. मित्रांनो, आता नीट कान देऊ नका जे सांगतोय ते. तुमच्यासाठी या कठीण काळाला हरवण्यासाठी एक प्राचीन गूढ उपाय देखील सांगतोय. वृषभ राशीच्या जातकांसाठी हा उपाय म्हणजे विशेषतः स्थिरता, समृद्धी आणि प्रेमकारक ग्रह शुक्र तसेच देवी महालक्ष्मी याची कृपा प्राप्त करण्यासाठी आहे. हा प्रयोग विशेषतः जीवनातील आर्थिक धैर्य, नात्यामधील गोडवा, वैयक्तिक ऐश्वर टिकून ठेवण्यासाठी अत्यंत प्रभावी मानला जातोय. त्यामुळे हा उपाय दर शुक्रवारी सायंकाळी करणे अत्यधिक शुभ फलदायी ठरतं. त्यासाठी पांढरे किंवा गुलाबी रंगाचे वस्त्र परिधान करावे आणि पूजेसाठी लक्ष्मी गणेशाची मूर्ती, देवी देशी तुपाचा दिवा आणि पांढरे फुले याची तयारी करावी. या उपायात सर्वप्रथम गणपतीचे स्मरण करून पूजेची सुरुवात करावी. त्यानंतर लक्ष्मी व शुक्राचा आशीर्वाद मिळवण्यासाठी मंत्र जप करावा. त्यासाठी कमलगट्टा माळेवर व स्फटिक माळेवर खालील दोन मंत्रापैकी कोणता एक जप तुम्ही करू शकता. जसं की शुक्र मंत्र ओम द्रा द्री द्रोसा शुक्राय नमः हा विशेषतः दैवी कृपा, सौंदर्य व समृद्धी वाढवतो. तर लक्ष्मी मंत्र ओम श्री महालक्ष्मी नमः हा धन व आर्थिक धैर्य प्रदान करतो. हे मंत्र जप झाल्यावर देवी लक्ष्मीला दूध, साखर व खीर यासारख्या शुक्र ग्रहाशी संबंधित पदार्थाचा नैवेद्य अर्पण करावा. पांढरी फुले वाहून कुटुंबातील सर्वांसाठी शांती समृद्धीची प्रार्थना करावी. यामुळे सर्वात महत्त्वाचे म्हणजे शुक्र शुक्र शुभ ग्रह शुक्राची अनुकूलता कायम राहील, ज्यामुळे तुमच्या जीवनात प्रेम संबंध अधिक दृढ होतील, वैवाहिक जीवनात गोडवा टिकून राहील. यासह लक्ष्मीच्या कृपेने अचानक धनलाभ व आर्थिक धैर्य प्राप्त होईल, ज्यामुळे कर्जाचा ताण देखील तुमचा कमी होईल.
मित्रांनो, आता मागे वळून पाहू नका. तुमच्या जीवनात ज्या गोष्टी गेल्या त्या त्यांच्या वेळेवर गेल्या. त्या भविष्य तुमच्याकडे आता भविष्य तुमच्याकडे पाहतंय आणि मोठ्या उत्साहाने विचारत आहे, तू तुझ्या नव्या तेजस्वी सुरुवातीसाठी तयार आहे आहेस का? म्हणून आजपासून एक गोष्ट मनात कोरून ठेवा, मी अडचणीने बनलो होतो म्हणून मी अटळ आहे. विश्व तुमच्या पाठीशी आहे, देव तुमच्या सोबत आहे. वेळ आता तुमच्या बाजूने पूर्णपणे फिरली आहे. पुढे जे काही आव्हान येईल ते स्वीकारा, कारण प्रत्येक आव्हानात तुमच्या मोठ्या विजयाचे बीज दडलेलं असतं. तुमचा काळ आला आहे मित्रांनो, विश्वास ठेवा स्वतःवर. तुम्ही घेतलेल्या धाडसी निर्णयाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल, कारण संपूर्ण ब्रह्मांड तुमच्या पाठीशी उभे आहे. जाता जाता व्हिडिओला लाईक करून बजरंग बलीचा आशीर्वाद सदैव तुमच्या सोबत राहण्यासाठी जय बजरंग बली पूर्ण श्रद्धेने, पूर्ण भक्तिभावाने लिहा. आणि रोजचेच वृषभ राशीसंबंधी भविष्यफळ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा.